सरकार जर समुद्राच्या पाण्याखालून हायवे बनवू शकते, तर श्रद्धेचं प्रतीक असलेलं मंदिर पाण्यातून वाचवणं अशक्य कसं असू शकतं? आज आपण ज्या मंदिराबद्दल बोलतोय ते फक्त एक इमारत नाही, तो आपल्या श्रद्धेचा, इतिहासाचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. पण आज हे मंदिर हळूहळू पाण्यात जात आहे. पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढते आहे. आज नाही तर उद्या ही आपली निष्काळजीपणा मोठ्या नुकसानीत बदलू शकते. हा प्रश्न भावनेचा आहे, पण त्याहून मोठा प्रश्न जबाबदारीचा आहे. कोणी असं म्हणत असेल की यावर उपाय नाही, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आजच्या तंत्रज्ञानात तात्पुरती संरक्षण भिंत उभारता येऊ शकते. मोठ्या पंपाद्वारे पाणी बाहेर काढता येऊ शकतं. दीर्घकालीन उपाय म्हणून मंदिराचा पाया मजबूत करता येऊ शकतो. गरज भासल्यास संपूर्ण मंदिर उंचावता येऊ शकतं. जगात आणि भारतात अशा अनेक वारसा वास्तू पाण्यापासून वाचवल्या गेल्या आहेत. मग प्रश्न असा आहे, जर समुद्रावर माणूस विजय मिळवू शकतो, तर श्रद्धा वाचवण्यासाठी तो प्रयत्न का करू शकत नाही? आमची सरकारकडे आणि प्रशासनाकडे एक स्पष्ट मागणी आहे. तात्काळ तज्ज्ञ समिती नेमावी. जलतज्ज्ञ, स्थापत्य अभियंते आणि पुरातत्व विभागाच्या मदतीने. राजकारण नको, उशीर नको, फक्त ठोस आणि वेळबद्ध निर्णय हवेत. हायवे विकासासाठी असतो, पण मंदिर राष्ट्राच्या आत्म्यासाठी असतं. विकास हवा, पण श्रद्धा वाचवून. आज निर्णय झाला तर मंदिर वाचेल, उद्या झाला तर इतिहास माफ करणार नाही.